बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील शेतकऱ्यांचे आंदोलन तीव्र, नागपूरमध्ये हाय अलर्ट, SRPF तैनात. नागपुरात कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील शेतकऱ्यांचे आंदोलन तीव्र झाले आहे. वर्धा रोडवरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. तर रामगिरी आणि धर्मपेठमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू कडू यांच्या आंदोलनामुळे वर्धा रोडवरील वाहतूक ठप्प झाली आहे. कडू यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की आंदोलकांनी आधीच रस्ता रोखला आहे. जर त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर प्रथम गाड्या थांबवल्या जातील. जर परिस्थिती सुधारली नाही तर आंदोलक शेतकरी विमानतळही रोखतील. परिणामी पोलीस विभागाला हाय अलर्टवर ठेवण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारी आणि खाजगी निवासस्थानांना निदर्शक घेरतील अशी भीती आहे. म्हणूनच पोलिसांनी रामगिरी येथे कडक सुरक्षा व्यवस्थेची स्थापना केली आहे. याव्यतिरिक्त धर्मपेठ येथील निवासस्थानावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. रामगिरीमध्ये 300हून अधिक पोलीस कर्मचारी तैनात आहेत. साध्या वेशातील पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. धर्मपेठ येथील त्रिकोणी पार्कमध्ये घेराबंदी आणि बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. शहर पोलिसांसोबत SRPFच्या 3 तुकड्या देखील तैनात करण्यात आल्या आहेत.